नंदुरबार जिल्ह्यात इकोनेट संस्थेअंतर्गत पेसा सभा व ग्रामसभा जागर मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यातील सातपुड्यातील पर्वतरांगांच्या अतिदुर्गम आदिवासी भागातील ग्रामपंचायत भांगरापाणी येथील पाटीलपाडा येथे इकोनेट संस्था पुणे अंतर्गत पेसा सभा व ग्रामसभा जागर मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम पेसा निधीबाबत मार्गदर्शन केले, तसेच पायाभूत सुविधा, वनीकरण, वन्यजीव संवर्धन, जलसंधारण, वनतळी, उपजीविका या विषयांवर मार्गदर्शन केले. आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याकरिता ग्रामसभा सोबती महिला लीडर निर्मला वसावे कार्यरत आहेत. सदर गावात जाऊन महिला व पुरुष यांना एकत्र करून पेसा कायदा व वनहक्क कायदा बद्दल माहिती दिली. सामाजिक कार्यकर्ते यांनी योग्य असे मार्गदर्शन केले. तसेच गावात ग्रामसभा जागर करण्यात आले. तसेच सामूहिक हक्क व वैयक्तिक वन हक्क पेसा ग्रामसभा कोष समितीचे कार्याध्यक्ष पेसा ग्रामसभा कोषाचे हिशोब न्याय देण्यासाठी प्रयत्न केला व गावातील महिलांना बचत गटांना कर्ज कसा घ्यावा याबद्दल सखोल माहिती दिली व गावात जागृती करण्यात आली. यावेळी वीरसिंग वळवी, सोनी वसावे यांनी सहकार्य केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.